पडसळग्याला आता पाऊसच, पाणीच नाहीये. पंधरा दिवसातून एकदा पाणी आत्ता या अवस्थेला काय करणार तुम्ही? चूळ भरायला गेल्यानंतर तूच सांगितलंस ना त्या दिवशी, चूळ भरायला गेल्यानंतर त्या बाईनं विचारलं, त्या गावातल्या बाईनं, की चूळ कसली भरताय, इतक्या लांबून पाणी आणलंय, चूळ कसली भरता? तुमच्या लक्षात येते का हे किती भीषण? आपल्यापर्यंत जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आपण काही नाही. सगळ्या न्यायी ही आमची ही आदिवासी मंडळी, गावातली मंडळी ही खरी मंडळी, सगळ्या ज्या योजना आहेत त्या आमच्या शहरापुरता मर्यादित कशा असतात आणि का असतात? का नाही आम्ही चिडणार? मग का नाही आम्ही हातामध्ये दगड घेणार? आम्ही म्हणजे मग ते भुकेलेले तहानलेले सगळेच. त्यावेळी मला असं वाटतं की आम्ही प्रथम आता त्यांचा विचार करायला हवा. कसं करायचं? मी त्यातला तज्ज्ञ नव्हे रे, पण मी एक सामान्य माणूस, माझी पोटतिडीक काय, मी तसं बोलणार, तेवढाच बोलणार, तेवढाच मर्यादित आहे. नाही नाही, मला माहिती नाही. मला कोणी जर पुरस्कार कुठला दिला तर मला, मी हात जोडून विनंती आहे माझी, मला देऊ नका. मी कुठल्याही पुरस्कारासाठी मी योग्य नव्हे. मी कोणावरही आजपर्यंत उपकार केलेले नाही आहेत. मी काम करतोय याचं मला त्याचा मोबदला पुरेपूर मिळालेला आहे आणि मला त्याच्यासाठी तुम्ही अगदी वेगळे अजून कुठले पुरस्कार देण्याची गरज नाही. उलटी मी तुम्ही जे प्रेम दिले त्याच्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करायला पाहिजे. माझ्या घरासमोर तुम्ही जर ब्रिज ब्रिज बांधणार असाल तर तुम्ही कृपया बांधा लोकांची, कारण मी एक एक सामान्य लोकांमधला एक माणूस आहे आणि मी सामान्य आहे. मी नट ज्यावेळी फक्त स्टेजवर असतो किंवा मी कॅमेरा चालू झाल्यानंतर मी नट असतो, एरवी मी सामान्य माणूस आहे. तुम्ही आजपर्यंत मला काही जे दिलं त्याच्याबद्दल मी कृतज्ञ आहे आणि याच्या पुढे तुम्ही खरं सांगतो, मला कुठलाही पुरस्कार देऊ नका. मला आणि पुरस्कार म्हणजे योग्य नसतात ना, मला देऊ नका. माझा पुरस्कारांवर फारसा विश्वास नाही आणि जीवनात गौरव करण्या इतकं मी काही केलेलं नाही. हां, आणि माझं गौरव करण्या इतकं जीवन संपलेलं नाही. ओके.